नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पाठीमागे जो खडवा ऊस आहे, आज सत्तर दिवस झालेले आहेत. तिसरी फवारणी आज करत आहोत. ह्यामध्ये आपण घेतलेला आहे तेरा चाळीस तेरा दोन किलो वॉटर सोल्युबल खत आहे हे. Nano Booster capsule यामध्ये वीस कॅप्सूल घेणार आहे. यामध्ये चाळीस कॅप्सूल असतात, ह्यातले आपण वीस कॅप्सूल घेणार आहोत आणि सिलिकॉन बेस स्टिकर पण या ठिकाणी आपण घेणार आहोत. साधारण पंचवीस ते तीस एम एल स्टिकर पण या ठिकाणी घेणार आहोत. ह्याचा फायदा काय होणार आहे तर पानाची रुंदी वाढते, उंची वाढते, फुटवे निघायला मदत होते, झालेल्या कांड्याची जी साईज आहे त्यालासुद्धा मदत होते. तर एक एक दोन दोन कांड्यासुद्धा आपल्या सत्तर दिवसामध्ये तयार झालेल्या आहेत. तर आपण काय करायचं आहे, अशा पद्धतीचे चाळीस कॅप्सूल जे असतात, अशा पद्धतीच्या चाळीस कॅप्सूल असतात, ह्या आपण वीस या ठिकाणी टाकून घेणार आहोत. तर डायरेक्ट अशी टाकून दिली तरी पण चालते, अशी खोलून टाकली तरी बी चालते. ह्याच्यामध्ये alginic acid, menthol, auxin, cytokinin अशा पद्धतीचे प्लांट हार्मोन्स आहेत. तर हे जबरदस्त रिझल्ट मिळतात. आता गेले चार वर्ष झाले मी स्वतः वापरतो आहे आणि भरपूर सारे असंख्य शेतकरी बांधवसुद्धा वापरत आहेत. तर अशा पद्धतीचं हे ग्रोथ वाढवायचं काम करतं, चांगल्या पद्धतीने पिकाला ग्रीनरी येते, चांगल्या पद्धतीने जोमदार वाढ होते कमी दिवसामध्ये. तर अशा वीस कॅप्सूल आपल्याला घ्यायच्या आहेत. म्हणजे पंपाला तुम्ही वीस लिटरच्या दोन टाकू शकता, वॉटर सोल्युबल शंभर ते दोनशे ग्राम टाकू शकता. तर या ठिकाणी मी वीस कॅप्सूल टाकून घेतो. कॅप्सूलचे जबरदस्त रिझल्ट बघायला मिळतात. ऊस असू द्या, कापूस असू द्या, सोयाबीन असू द्या, तुमच्या सर्व प्रकारचे भाजीपाला पिकं असू द्या, जबरदस्त रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. आणि कीटकनाशक, बुरशीनाशक सोबत आपण वापर करू शकतो आणि प्लेन देखील वापर आपण या ठिकाणी करू शकता. एकदा जरूर वापरून बघा, जबरदस्त असे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार. एकदम जबरदस्त अशा पद्धतीचे रिझल्ट आहे त्याचे आणि डिझॉल्व पण एकदम जबरदस्त पद्धतीनं हे होतं. वीस कॅप्सूल आपल्या या ठिकाणी टाकून झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. सिलिकॉन बेस स्टिकरसुद्धा आपण या ठिकाणी टाकून घेतो आहे आणि त्यानंतर तेरा चाळीस तेरा टाकून घेतो आहे. तर सिलिकॉन बेस स्टिकरनं चांगल्या पद्धतीनं चिटकतं पिकावरती आणि पाणी उगळून पडत नाही, त्याच्यामुळं बेनिफिट जबरदस्त त्या ठिकाणी होतं. आणि वॉटर सोल्युबलचा कलर कसा आहे त्यानुसार द्रावणाचा कलर या ठिकाणी तयार होत असतो.
आता या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ढवळून आपण फवारणीला सुरुवात करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण संपूर्ण फवारणी करून घेणार आहोत आणि चांगल्या पद्धतीनं ऊसाची वाढ वगैरे ह्या कॉम्बिनेशनमुळं आपली होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.